नमस्कार, आज अ, सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानात अ, सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण अ, मुलाखत घेतोय मुळशी मुळशीवरून आलेले आपले काय सहकार्य आहे, त्यांची काय मुलाखत घेतोय. तर काय बैलाचं नाव आहे?
बैलाचं नाव सोन्या.
बैलाचं नाव सोन्या. स- सोन्याची मुलाखत आहे ना. हे सोन्याचं किती मैदान आहे?
दुसरंच मैदान आहे.
दुसरंच मैदान आहे. आज पायरा कुठला आहे सोन्याला?
पायऱ्याला मुळशी ड्रायव्हर, गोळ्यावर मुळशीवाल्यांचा गोळी.
गोळी ड्रायव्हर.
मुळशीवाल्यांचा गोळी.
गोळी ड्रायव्हर मुळशीवाल्यांचा गोळी आज अ, मैदानात आलाय. तरी आज अ, घरचाच पायरा आहे का?
हा.
घरचाच पायरा आहे. तर अ, आज काय अपेक्षा आहे आपल्या कोणाकडून काय काय?
गड जरी काढला तरी सुद्धा समाधान.
तर एवढं लांब येऊन एवढं लांब येऊन जरी यांची अपेक्षा आहे, गट जरी बैलांना काढला तरी आहे, म्हणजे भविष्यातला हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी हे आदत मधनच घडणार आहेत.
चांगलं पळा फक्त सरळ.
त्यामुळं आज आदत मैदानात सगळ्यांच्या नजरा उंचावणार आहे. तर चला आपण पुढे पाहूया. किती मैदान आहे?
गोळीची बरीच मैदान झाली, पन्नास एक मैदान झाले असतील.
पन्नास एक मैदान. तर मुळशी तालुक्यात चांगलं नाव आहे गोळीचं. तर आज
गोळीचं पण आहे आणि त्या मालकाचं पण आहे. बैलावरूनच त्याच्या मालकाचं नाव गोळी पडलं.
हा हा तर मित्रांनो, बैलाच्या मालकावरून बैलाचं नाव गोळी ठेवण्यात आलेलं आहे. तर आज आपण अं, पन्नास पन्नास दहिवड सोन्या केसरी दहिवडीच्या मैदानात आज बघा बघणार आहे. पंधरा कितव्या गटात आहे गाडी?
गाडी पंचवीस गटात आहे.
पंचवीसाव्या गटात आहे का? तर गाडी पंचवीसाव्या गटात आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पंचवीसाव्या गटात गोळीची आणि सोन्याची घरचीच गाडी पळणार आहे.
सोनं.
तर चालतंय.